महाराष्ट्रातील माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना, माझ्या शेतकरी पुत्रांना, माझ्या धनगर आदिवासी पुत्रांना किती दिवस फसवणार मामा, हा प्रश्न विचारण्यासाठी तुमचा लाडका भाऊ अभिलाल दादा देवरे, आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी सुट्रेपाडा आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये 16 दिवस अन्नत्याग उपोषण आणि 25 दिवस धरणे आंदोलन असं अखंड 41 दिवसाचं बलिदान दिलेलं आहे. माझ्या लाडक्या भाऊंना, माझ्या शेतकरी पुत्रांना, माझ्या धनगर बांधवांना तुम्ही दिलेला शब्द अद्याप पूर्ण केलेला नाही मामा. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही शेतकरींना दिलेला शब्द उतारा कोरा कोरा कोरा. हे जे बोलणं केलं तो शब्द न पाडता परत आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही निवडणुकीनंतर ती तारीख जाहीर केली, किती फसवणूक करणार, ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला माझा एकच प्रश्न आहे की आपल्यामध्ये जरी काही राजकीय दलाल शिरले असतील, आपल्यामध्ये जर काही ते आपला हिताचा नसून ते या फडणवीस, एकनाथ आणि अजित पवार या लोकांच्या हिताचे लोक जर आपल्यात शिरले असतील, आपलं तोंड जर कुठंतरी गोड करण्याचा प्रयत्न करत असतील, कारण यांना समजून गेलेलं आहे की माझा महाराष्ट्रातील धनगर समाज, माझ्या देशातील, माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधव बळीराजा आणि त्याचप्रमाणे माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या निवडणुकीत यांना सडो की पडो करतील. म्हणून हे राजकीय किडा किरकोळांना, दलालांना आपल्यामध्ये ठेवून आपलं कुठंतरी आंदोलनं, उपोषणं, हे ते ते काहीतरी त्यांच्या खांद्यावर त्यांनाच पुढाकार देऊन, त्यांनाच आपल्यामध्ये शिरून, त्यांनाच आपल्यामध्ये काहीतरी हे करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्याला कुठंतरी जे आपल्या हक्कापासून वंचित करण्याचा प्रयत्न हे दलाल करत असतात, हे शासनाचे लोक करत असतात, असं माझा कुठंतरी आरोप आहे. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, प्रशिक्षणार्थी आणि धनगर बांधवांना माझा एकच प्रश्न आहे अभिलाल दादा देवरे हा स्वतः मोलमजुरी, शेतमजुरी करणारा तरुण आहे. एवढंच काय, मी स्वतः 10,000मध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे. एवढंच काय, वर्ग शिक्षकमधून माझं कॅटलॉगवरती नोंद असताना मला घरचा रस्ता दाखवलेला आहे. माझी लायकी नसताना मी आज जिल्हा परिषद प्रश्न उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. याला कारण माझ्या स्वार्थासाठी नसून मित्रांनो, या तुमच्या भविष्यासाठी लढत आहे. कारण मी 1,25,500 पेक्षा जास्त लोकांचा आरोग्याचा जीव आरोग्यमध्ये करोना काळापासून आतापर्यंत गोरगरिबांचा जीव वाचवलेला आहे. आपल्या संघटनेच्या वतीने हजारो लोकांना मोफत रक्तदान दिलेलं आहे. मी कोणाचा दलाल नाही, मी कोणाचा कार्यकर्ता नाही, मी कोणाचा समर्थक नाही, तर मी रुग्णसेवक आहो. अभिलाल दादा देवरे यांनी आतापर्यंत ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा निवडणूक लढवलेली नाही किंवा कोणत्याच गोष्टीमध्ये राजकारणामध्ये नाही. माझा बाप राजकारणात मध्ये नाही, माझा सासरा राजकारणामध्ये नाही, माझा मामा राजकारणामध्ये नाही, माझं खानदान राजकारणात नाही. परंतु ज्या राज्याचे नेतृत्व, जे राज्यकर्त्यांनी आपल्याला जे फसवलेलं आहे, हा फसवणूक कशी केली हे उघड करण्यासाठी कविताताई अभिलाल देवरे यांनी स्वतः बलिदान दिलेलं आहे. मी स्वतः बलिदान दिलेलं आहे. म्हणून या फसवणूक शासनाचं आपल्याला कोणत्या पद्धतीने फसवणूक केली ते उघड करण्यासाठी कुसुंबा जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी करून आपण यांनी माझ्या धनगर समाजाला 2014मध्ये आरक्षण देण्याचा शब्द दिला, माझ्या आदिवासी समाजाच्या बांधवांना नोकरीचा शब्द दिला, माझ्या मराठा आणि ओबीसी बांधवांना यांनी शब्द दिला. यांनी हिंदू, मुस्लिम, शीख, साई सर्वच आम्ही भाई भाई. मी शेतकरीचा पुत्र आहो, शेतमजुराचा पुत्र आहो. यांनी शेतकऱ्यांचा कोरा उतारा करण्याचा शब्द दिला. माझ्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचा शब्द दिला. माझ्या गोरगरिबांना 2022पर्यंत पक्के घर देण्याचा शब्द दिला. 15 लाख रुपये कालाधनच्या नावाने 15 लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू हा शब्द दिला. अद्याप या नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि यांच्या दलालांनी अद्याप टाकलेले नाहीत. कोणतीही योजना यांनी पूर्ण केलेली नाही. एवढंच काय, NT SBC मागासवर्गीय जे शिष्यवृत्ती आहे 2014पासून ती पेंडिंग आहे आणि सैनिकी शाळेतल्या तरुणांसाठी अभिलाल देवरे 2022मध्ये प्रत्यक्षात एकनाथ शिंदे यांच्याजवळ भेटून तर धुळे जिल्ह्यातले सैनिकी शाळा जी आहे मोराण्याला, त्या शाळेतलं विद्यार्थ्यांची काही मुलांची शिष्यवृत्ती प्राप्त करून घेतली, हिसकावून आणली आणि आजसुद्धा काही मुलांचं शिष्यवृत्ती पेंडिंग आहे. अनेक वेळेस गोरगरीब जनतेने आवाज उठवला तरी शासन दुर्लक्ष करत आहेत. ही शोकांतिका आहे.
जो अभिलाल देवरे तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, तुमच्या मुलांच्या नोकरीसाठी जात पात धर्म बघत नाही, आरोग्याची सेवा करतो, शासनापर्यंत आवाज उठवतो, तो स्वतः मजुरी करून लढत असतो, तर त्याच्या पाठीमागे उभं राहणं हे तुमचं अत्यंत कर्तव्य आहे. कारण माझी ताकद माझी जनता, माझी ताकद माझे लोक, माझी ताकद माझ्यासारखे असणारे लोक. मी राजकीय नाही. मला एकच प्रश्न विचारायचा आहे कुसुंबा जिल्हा परिषद गटातील माझ्या सर्व धर्म समभाव आणि माझ्या धनगर बांधवांना सुद्धा, कारण अभिलाल दादा देवरे यांनी कधी जातीवाद केला का? अभिलाल दादा यांनी धनगरांच्या लोकांची सुद्धा सेवा केली, हाटकर परदेशींच्या लोकांची सेवा केली, आदिवासींच्या लोकांची सेवा केली, OBC मराठांची सेवा केली, एवढंच काय मुस्लिम धर्माच्या लोकांची सेवा केली. कोणताही माणूस जरी दवाखान्यात गेला तर त्याला मी मोफत रक्त देतो, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. मग माझा जीव जरी हे शासन घेत असेल, 16 दिवस अन्नत्याग करून जरी हे शासन दुर्लक्ष करत असतील, 25 दिवस धरणे आंदोलन करून दुर्लक्ष करत असतील, एकूण 41 दिवसाचा आम्ही बलिदान दिलेला आहे आणि या बलिदानाची जर कदर या शासनाला नसेल, माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणी प्रशिक्षणार्थ्यांना यांनी रोजगार दिला नसेल, धनगरांना आरक्षण दिलं नसेल, OBC Maratha समाजाला न्याय दिला नसेल, आदिवासी समाजाच्या मुलांना नोकरीमध्ये जर यांनी अडचण दिली असेल आणि यांनी दिलं नसेल, पाहिजे त्या योजना यांनी सांगितल्या परंतु अंमलात आणल्या नसतील, तर तुम्ही मला सांगा, तर तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार? जो संग्राम पाटील, जो किरण शिंदे आतापर्यंत 41 दिवसाच्या आंदोलनामध्ये कधी त्यांनी मला पाठिंबा दिलेला नाही, कधी तुमचा हा आवाज उठवलेला नाही, शासनाविरुद्ध बोलण्याची यांची अवकात नाही, यांची लायकी नाही. कारण यांना फक्त सत्ता हेच त्यांचं ध्येय, सत्ताशिवाय यांना शहाणपणा जमत नाही. सत्तेत गेल्यानंतर फक्त स्वतःचे घरं भरतात. अशा लोकांच्या मागे उभे राहणार की जो व्यक्ती तुमच्या मुलांसाठी मरतोय, स्वतःच्या मुलांचा विचार करत नाही. 10 वर्षाचा मुलगा राजेश, 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, 34व्या वयामध्ये 34 वर्षाची धर्मपत्नी कविताचा कुंकू पुसून तुमच्या मुलांसाठी बलिदान देत आहे. सर्व परिवाराला सोबत घेऊन, एकुलता एक मुलगा असताना, एकुलता एक भाऊ असताना माझी बहीण पवित्राबाईला सोबत आणि आई हसरताईला सोबत घेऊन मी जर तुमच्या मुलांसाठी बलिदान देत असेल तर तुम्ही मला सांगा, हाटकर धनगर परदेशी माळी साडी कोळी सर्व धर्म आम्ही आणि पाटील सर्वांसाठी मी जर मरत असेल, बलिदान देत असेल तर तुम्ही मला सांगा, तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार? आज माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा मला एकच म्हणायचं आहे, अभिलाल दादाकडे जो काही पुरावा आहेत तो पुरावा अत्यंत महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव आदिवासींच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, ओबीसींच्या मुलांना, मराठ्यांच्या मुलांना, जैन वाणी मारवाणींच्या मुलांना आणि मुस्लिम धर्माच्या मुलांना अभिलाल दादा देवरे 100% नोकरी प्राप्त करून देऊ शकतात. याला कारण एकच, तर आपल्याला 6 महिन्यानंतर 5 महिने वाढवण्यामध्ये अभिलाल दादा देवरे यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 16 जानेवारीच्या दिवशी अजित पवारांसोबत मी बैठक घेतली आणि त्यांनी तिघं मुख्यमंत्र्यांची चर्चा करून आपला 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवला. याचा मोलाचा वाटा अभिलाल दादा देवरे यांना ते श्रेय जातं. त्यावेळेस तुकाराम बाबा चाकूरकर साहेब न होते. 16 जानेवारीच्या दिवशी फक्त अभिलाल दादा देवरेच होते, हे कोणी विसरू नका. आणि तुम्हाला मी सांगतो, 70,000 कोटीचा घोटाळा जर अजित पवार करू शकतात, त्यांचा मुलगा पार्थ पवार जरी शेतीमालामध्ये जर घोटाळा शेती विकत घेण्यामध्ये जर घोटाळा करू शकतात, तर 100% अभिलाल दादा देवरे यांचा सुद्धा ह्या निकालामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, जेवढं चुकीचं काम ते करू शकतात तेवढं चांगलं कामसुद्धा तो अजित पवार करू शकतो, पण कोणाला दिसत नाही मित्रांनो. आणि त्यांनी धुळे जिल्ह्याला रेग्युलर करून दाखवली, ही ताकद अभिलाल देवरेची आहे. कारण मी फक्त एकच सांगितलं की दादा, तुम्ही महायुतीनं, तुम्ही सर्व फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांनी जर मला साथ दिली तर मी 100% तुमच्या सोबत राहील. माझ्या सर्व धर्माच्या तरुणांना जर तुम्ही नोकरी दिली तर मी 100% तुमच्या पाठीमागे राहील, परंतु आमच्या मुलांना परमानंट नोकरी भेटली पाहिजे, अन्यथा मी तुमच्या विरोधात राहील, असा शब्द लिहिल्यानंतर 100% त्यांनी मुदत वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणजे 5 आणि 6 11 महिन्यामध्ये रूपांतर झालं. आणि त्याचा फायदा काय झाला, 1947चा जो कायदा असतो कामगार कायदा, त्या कामगार कायद्यामध्ये अभिलाल दादा देवरे हा बसलेला आहे. आणि 1947 हा कामगार कायदा तिथं 240 दिवस भरावे लागतात, तर अभिलाल देवरेने 334 दिवस काम करून माझ्या महाराष्ट्रातील 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांचं ना जीवदान दिलेलं आहे. याच्यामध्ये 36 पैकी 35 जिल्ह्यांचा ब्रेक आहे मित्रांनो, तुम्ही विसरू नका. फक्त धुळे जिल्हा अभिलाल देवरेमुळे रेग्युलर आहे, हे अंतिम सत्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं नाव वर्ग शिक्षक म्हणून इयत्ता तिसरीच्या कॅटलॉगवरती नोंद आहे, तिथं मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. मी वर्ग शिकवलेला आहे.
जे या आपण परीक्षा घेतो म्हणजे चाचणी घेतो तिथंसुद्धा वर्ग शिक्षक म्हणून त्या पेपरवरती अभिलाल दादा देवरे यांची सिग्नेचर आहे, हे विसरू नका. माझ्याकडे धुळे जिल्ह्याचे ग्रामपंचायतीपासून तर राष्ट्रपतीपर्यंत, आमदारापासून, खासदारापासून तर मंत्रींपर्यंत, मुख्यमंत्रीपासून तर प्रधानमंत्रीपर्यंत, धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी तर पोलीस अधीक्षकांपर्यंत, आयुक्तापासून तर सर्व महाराष्ट्राच्या आयुक्तापर्यंत माझ्याकडे त्यांचे पत्रव्यवहार आहेत. एवढंच काय, कॅटलॉगवरती माझा वर्ग शिक्षक म्हणून नोंद आहे. एवढंच काय मित्रांनो, माझ्याकडे जे आहे ते महाराष्ट्रातील कोणाकडे नाही. आपल्यामध्ये शिंदे आणि फडणवीसच्या लोकांनी राजकारण करून त्यांनी तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी ठाण्याला तुमचं तोंड गोड केलं आणि आचारसंहिता लागल्यानंतर 4 तारखेला आचारसंहिता 4 वाजता लागते आणि 5 तारखेला ते स्टंटबाजी करतात. धुळे जिल्ह्यामध्ये काळी दीपावली आंदोलन अभिलाल दादा देवरे यांचं चालू असताना जर 18 तारखेपासून मी बेमुदत आंदोलनाला बसत असताना मी एक प्रशिक्षणार्थी होतो आणि प्रशिक्षणार्थींचं आंदोलन डावलून नाशिकमध्ये आंदोलन घेण्याचा निर्णय घेतात. म्हणजे तुम्ही जर प्रशिक्षणार्थींसाठी काम करत असाल तर मी प्रशिक्षणार्थी नाही का? माझ्याकडे जे आंदोलनाचे आहेत गोरगरिबांच्या मुलांना मी नोकरी देण्यासाठी कोर्टामध्ये जाण्यासाठी माझ्याकडे सगळं काही पुरावा असताना तर प्रशिक्षणार्थ्यांना डावलण्याचा प्रयत्न जर काही लोक करत असतील तर ते शिंदे आणि फडणवीसांचे दलाल असतील, असं अंतिम सत्य आहे. त्या लोकांनी नेतृत्व म्हणून त्यांचा बॅनर लावतात आणि प्रशिक्षणार्थ्यांना अन्नत्याग उपोषण करायला लावतात. म्हणजे कागदवरती त्यांचं नाव, बॅनरवरती त्यांचं नाव, फोटो लावतात आणि त्यानंतर मरतात कोण? माझे प्रशिक्षणार्थी. मित्रांनो, तुम्हाला कळायला पाहिजे की अभिलाल दादा देवरे राजकारण करत आहेत, समाजकारण करत आहे का जातीवादी करत आहेत हे तुम्ही ठरवा. जर अभिलाल देवरेकडे एवढे सर्व सर्व काही पुरावा असताना जर धुळे जिल्हासुद्धा आणि नाशिक जिल्हासुद्धा जर उत्तर महाराष्ट्रात येतात, सर्व गोष्टीची दखल आपल्या देशामध्ये मी सांगतो संविधान समान आहे, सारखं आहे. कलम क्रमांक 14, 15(4), 16(4), 19 A B G, 21, 21 A, 23, 39, 41, 43, 46, 51 A J, आंतरराष्ट्रीय UDR 1948, अनुच्छेद 2, अनुच्छेद 23, अनुच्छेद 25नुसार अभिलाल दादा देवरे बॅनरवरती संविधानाच्या कलम लावून जर हे आंदोलनं करत असतील आणि या आंदोलनाचा डावलण्याचं काम जर शिंदे फडणवीसांचे दलाल करत असतील तर प्रशिक्षणार्थी बांधवांनो आणि माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला माझा सुद्धा प्रयत्न आहे, माझ्या धनगर बांधवांना सुद्धा माझा प्रयत्न आहे. तुमच्या भविष्यासाठी जर अभिलाल दादा देवरे लढत असतील तर त्यांच्या धर्मपत्नी जर बलिदान देत असतील कविता देवरे, तर तुम्ही साथ कोणाला देणार? संग्राम पाटील यांना देणार का किरण शिंदेला देणार? प्रशिक्षणार्थी बांधवांनी एक तुमचा तुमचा जवळचा, तुमचा जीवाभावाचा प्रशिक्षणार्थी अभिलाल दादा देवरे 41 दिवस बलिदान देतो, त्यांना तुम्ही साथ देणार. तुमच्यासाठी नोकरीसाठी जो पुढाकार घेतोय, शासनाच्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आधारावर तो नोकरी मागत आहे आणि कोर्टामध्ये 100% अभिलाल देवरेच्या नावाने याचिका दाखल केल्यानंतरच तुम्हाला नोकरी मिळेल. कारण जर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं आणि इंग्रजांनीच जरी त्या ठिकाणी येऊन आंदोलन उपोषण केले असते तर महाराष्ट्रातील म्हणजे भारतीयवासियांना स्वातंत्र्य भेटलं नसतं. तर स्वातंत्र्य भेटण्यासाठी आपल्याला स्वतःच्या नावाने स्वतःला आंदोलनं करावं लागतात, उपोषणं करावं लागतात. माझ्या महापुरुषांनी आंदोलनं केले, अन्नत्याग उपोषणं केले, ते जनतेमध्ये केले, जेलमध्ये केले. जर महापुरुषांनी जर आंदोलन जेलमध्ये केले तर अभिलाल दादा देवरे सुट्रेपाडा आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये त्याच्या घरी जर आंदोलन करत असतील तर <coughs> तुम्हाला काय वाटतं की जेलमध्ये आंदोलन करणारा जर महापुरुष बनू शकतो तर अभिलाल देवरे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा आदर्श घेऊन जर लढत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिना 18 दिवसाचं संविधान आपल्याला स्वतःचं हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं आणि स्वतः बलिदान देऊन आज ते अमृतरूपी संविधान जर आपल्याला दिलं असेल आणि त्या अमृताचं म्हणजे ते संविधानाचं अमृत पिऊन आणि महापुरुषांचा पायाला स्पर्श करून त्यांच्या विचारानं जर अभिलाल दादा देवरे, कविताताई देवरे जर हे लढत असतील तर हे संविधान, हे स्वातंत्र्य या भाजप, फडणवीस आणि तसेच एकनाथ शिंदे, अजित पवारांच्या दलालाला सहन होत नाही. म्हणून अभिलाल देवरेंचं ते आंदोलन सक्सेस होऊ देत नाही, म्हणून ते कुठंतरी आपल्या लोकांची फसवणूक करत आहे की काय, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जर धुळे जिल्हा जर अभिलाल देवरे रेग्युलर करू शकतो आणि 35 जिल्ह्यांचा जर ब्रेक होऊ शकतो, याचा विचार तुम्ही करून घ्या मित्रांनो. कारण तुम्ही जर मला साथ दिली असती तर 100% तुम्हाला न्याय भेटला असता. राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री धुळे जिल्ह्याला येतात आणि मला प्रशासनाकडून सांगितलं जातं की अभिलाल दादाला मुख्यमंत्री भेटणार आहेत. पोलीस बंदोबस्त कडक लागला जातो. 10 वाजता माझं आंदोलन असतं, 8 वाजेपासून आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये पोलीस बंदोबस्त येतात, तरी माझे प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी येत नाही. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस मला भेटू शकत नाही, याला कारण आपल्याच कोणीतरी नेतृत्व तिथं कोणीतरी दलाली करतात आणि त्या लोकांना सांगतात की तुम्ही अभिलाल देवरेपर्यंत पोहोचले तर अभिलाल देवरेची ताकद निर्माण होईल की काय. अभिलाल देवरेंची ताकद निर्माण झाली तर मग गोरगरिबांच्या, आदिवासींच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, OBC मराठांच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वांच्या मुलांना त्या संविधानाच्या मार्गावर लढत आहेत म्हणून त्यांना न्याय मिळेल की काय. या न्याय मिळू नये म्हणून ते तुम्हाला कुठेतरी ब्रेक लावण्याचा प्रयत्न करतात. याला सुद्धा तुम्ही स्वतः जबाबदार आहात. मला काही नाही, मी तुमच्यासाठी बलिदान देत आहे, पाक मनाने बलिदान देत आहे, परंतु त्या बलिदानाची चीज जर तुम्हाला करता येत नसेल तर ते शोकांतिक आहे. कारण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान तयार करत असताना सुद्धा सात लोकांची बावडी होती, काही मेले तर काही पडून गेले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिना 18 दिवस अखंड लढा दिला. अखंड त्यांनी त्या संविधानामध्ये सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्याचा विचार केला आणि त्यांनी कोणाला सुद्धा नाराज केलेला नाही. आणि त्याच्यामध्ये धनगर बांधवांना सुद्धा 36 क्रमांकावर आमचं घर आहे, आम्हाला 36 क्रमांकावर धनगरांना ST आरक्षण मिळू शकतं. एवढं जर आमच्याकडे पक्कम असून जर कलम क्रमांक 14 म्हणते आम्हाला समानतेचा हक्क आहे, कलम 15(4), 16(4), 19 ABG म्हणते आम्हाला एकत्र येण्याचा अधिकार आहे, कलम 21, 21 म्हणते आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे, कलम 23 म्हणते आम्हाला बळजोबरी मजुरी विरुद्ध बंदी तुम्ही घालू शकत नाही. अशा जर आमच्याकडे काही गोष्टी असतील आणि जर आम्हाला या सर्व गोष्टींचा जर माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला असेल, माझ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी, मल्हारराव होळकरांनी जर या गोरगरीब जनतेसाठी, बहुजनांसाठी काम केलेलं असेल, तर माझ्या धनगरांना का न्याय मिळू शकत नाही, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. 2014मध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धनगरांना शब्द देतात आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये जर तुम्हाला आरक्षण देण्याचं वचन देऊन राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे, नरेंद्र मोदी येतात आणि ते धनगरांवर बोलतात. जर धनगर समाजाचा मतं घेण्यासाठी 2.5 कोटी धनगरांचा जर फक्त या राज्यामध्ये फक्त वापर होत असेल आणि आपल्याच काही दलालांना ते सोबत घेऊन धनगर समाजाचा आरक्षणापासून वंचित करत असतील, आपल्या लोकांना ते एकत्र म्हणजे त्यांच्या सत्तेमध्ये घेऊन त्यांना काहीतरी पद देऊन त्यांना जर धनगरांवर बोलणारा व्यक्तीला जर ते थांबवण्याचा प्रयत्न करत असतील, तर धनगर बांधवांनी सुद्धा या गोष्टीचं चिंतन मंथन केलं गरजेचं आहे. आणि प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी जो अभिलाल दादा देवरे लढत आहे, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांचा सुद्धा कुठंतरी थांबून त्यांना तोंड गोड करतात आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोटे आश्वासन देतात. या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांमध्ये जर एवढी अवकात असेल, एवढी ताकद असेल त्यांच्या दलालांमध्ये, तर त्यांना मी एकच सांगतो, तर तुमच्या ताकद असेल तर मी कायमस्वरूपी नोकरी मागत आहे, तुम्ही कंत्राटी का मागतात? मान्य आहे मला, तुम्ही माझ्या कायमस्वरूपी कोर्टामध्ये आम्हाला मिळते आहे. जर तुम्ही तो मुदत वाढवण्याची मागणी करत असाल, तुमच्या ताकद असेल तर 5 वर्षापेक्षा जास्त मागा. 6 महिने, 12 महिन्यामध्ये परत आम्हाला बलिदान द्यायला लावणार की काय? आम्हाला मारण्याचा प्रयत्न चालू आहे की काय? तुम्ही फक्त मतदानासाठी आमचा वापर करतात की काय? तुम्ही आचारसंहिता असताना तुम्ही परवानगी का घेतात? अभिलाल देवरेचं आचारसंहितेच्या पहिले दीपावलीच्या वेळेस 18 तारखेपासून काळी दीपावली आंदोलन केलं, त्या दिवसापासून माझं आंदोलन चालू असताना तुम्ही मध्ये किळा आणले, माझं आंदोलन सक्सेस होऊ नये म्हणून तुम्ही नाशिकमध्ये आंदोलन घेतात, याचं कारण तरी काय? हा गोरगरीब जनतेचा प्रश्न या ठिकाणी येणार आहे. येणारा काळ तुम्हाला सुद्धा जे लोक तुम्हाला पाठिंबा देत आहेत ते तुम्हाला माफ करणार नाहीत. तुमच्यामध्ये काही किडे किरकोडे आहेत, तुमच्यामध्ये काही दलाल आहेत, त्या अभिलाल देवरेला सांगतात की हे आंदोलन कसं झालं, ते आंदोलन कसं झालं. अरे तुमचा बाप जरांगेला विचारा, तुमचा बाप दीपक बोराडेकरांना विचारा, तुमचा बाप तो बच्चू कडूंना विचारा की अन्नत्याग फक्त एखादा जिद्दी माणूस करू शकतो. एखादा माणसा माझ्या पोटाची खडकी भरण्यासाठी माझ्या धनगरांना न्याय भेटला पाहिजे, माझ्या आदिवासींना न्याय भेटला पाहिजे, माझ्या ओबीसी मराठांना न्याय भेटला पाहिजे, माझ्या गोरगरीब प्रशिक्षणार्थी हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांच्या मुलांना न्याय भेटला पाहिजे म्हणून मी आंदोलन केलं. आणि या आंदोलनामध्ये जर तुम्ही हरामखोरांना, जर तुम्ही अभिलाल दादा देवरे एक बलिदान देणाऱ्या तरुणाला जर तुम्ही नाव ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या बापाला घरी जाऊन विचारा तुम्ही कोणाचे आहेत, तुमचा बाप एक आहे का फक्त ते विचारा. त्या बापाने तुमच्यासाठी 41 दिवस बलिदान दिलं का ते विचारा. माझा 10 वर्षाचा मुलगा राजेश, माझ्या 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, माझी धर्मपत्नी कविता वयाच्या 34व्या वर्षी तिचा कुंकू पुसला, तिने स्वतः आणि मी स्वतः कफन बांधलं आणि कफन बांधून या तुमच्यासाठी मरत आहोत. माझी आई एकुलता एक मुलगा असताना त्याच्यासोबत उभी राहिली. आता हसरताई आणि माझी बहीण एकुलता एक भाऊ असताना त्याच्यासोबत राहिले पवित्राबाई. मग जर माझा परिवार तुमच्या मुलांसाठी, तुमच्या भविष्यासाठी जात पात धर्म न बघता माझ्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या नोकरीसाठी, माझ्या शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी, शेतमजुरां बांधवांच्या न्याय हक्कासाठी करोना काळामध्ये जर प्रत्येकाला मी खांद्यावर घेऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो असेल, माझे विधवा माता असेल, माझा गरोदर माता असेल, तिला रक्त न देण्याचा मी प्रयत्न केला असेल, ॲक्सिडेंट झालेल्या पेशंटचा मी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असेल, हजारो लोकांना मी रक्त दिला असेल, 1,25,500पेक्षा जास्त लोकांचा मी जीवदान दिलेला असेल, घराघरात जाऊन गावागावात जाऊन सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांची सेवा केली असेल. एवढंच काय, मुंबई जे जेपासून तर धुळे जिल्हा सेवा धुळे सरकारी हॉस्पिटलपर्यंत जर मी तुमच्यासारख्या लोकांना मदत केलेली असेल तर तुम्ही या गोष्टीचा विचार करा की अभिलाल दादा देवरे यांनी आजपर्यंत कोणत्याही गोष्टीचा जातपात केलेला नाही. फक्त माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचलं पाहिजे, माझ्या महापुरुषांचे विचार वाचले पाहिजे. या गोष्टीचा विचार करून अभिलाल देवरेंनी बलिदान दिलेलं आहे आणि याचा पुढचा बलिदानसुद्धा 100% देणार आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.